Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. या व्हिडिओमध्ये आपण जरदोशी कशा पद्धतीने कट करतात आणि टाके कसे घेतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे स्केलच्या साहाय्याने 1 सेंटीमीटर अंतरावर पेनने एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता ही जी लाईन ड्रॉ केलेली आहे त्यावर आपण जी जरदोशी अखंड जरदोशी असते ती जरदोशी ठेवून घेऊन तुम्ही पाहू शकता, इथे मी जरदोशी ठेवून घेऊन कटरच्या साहाय्याने ती जरदोशी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. आता मी इथे जरदोशीचा एक एक तुकडा बनवून घेणार आहे. मी इथे 1-1 सेंटीमीटरचे जरदोशीचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या ज्या लेंथचे किंवा ज्या ज्या साईजचे जरदोशीचे तुकडे पाहिजे असतील त्या साईजचे त्या लेंथचे तुकडे तुम्ही अशाच पद्धतीने बनवून घेऊ शकता. या पद्धतीचा वापर करून जर तुम्ही जरदोशीचे तुकडे बनवून घेतले तर ते खूप एकसारखे येतात आणि ते एकसारखे जे जरदोशीचे तुकडे आहेत त्याचा वापर करून तुम्ही जी पण कोणती डिझाईन बनवाल त्याची फिनिशिंग एकदम प्रॉपर येते. जरदोशीच्या वर्कची फिनिशिंग ही फक्त त्या जरदोशीच्या कट करण्यावर डिपेंड आहे. याचे टाके देखील कसे घ्यायचे हे आपण पाहणारच आहोत. आता तुम्ही इथे पाहू शकता हे तुकडे किती एकसारखे झालेले आहेत. आता आपण ही दुसऱ्या पद्धतीची म्हणजे कोरा जरदोशी घेतलेली आहे. याचे तुकडे देखील आपण आधीची जी पद्धत वापरली होती त्याच पद्धतीचा वापर करून इथे हे तुकडे करून घेतलेले आहेत. साधी, कोरा, नक्षी तीनही प्रकारच्या ज्या जरदोशी आहेत त्याचा आपण याच पद्धतीचा वापर करून तुकडे करून घेऊ शकतो. आता आपण या तुकड्यांचा वापर करून बाकीच्या डिझाईन्स म्हणजे पान वगैरे बनवू शकतो. आणि आता आपण नीडलमध्ये जेवढी बसेल तेवढी जरदोशी घेऊन ती कट करून घेणार आहोत. आणि आपल्याला जर कुंदनला बॉर्डर बनवायची असेल किंवा एखाद्या बीडला बॉर्डर बनवायची असेल तर त्यासाठी आपल्याला ही अशा पद्धतीची जरदोशी लागणार आहे, जी आपल्याला पूर्ण नीडल फिलअप करणार आहे तेवढी जरदोशी कट करावी लागेल. त्यासाठी मी इथे एक तुकडा बनवून घेतलेला आहे आणि आता त्याच तुकड्याच्या साईजच्या बाकीचे जरदोशीचे तुकडे मी इथे बनवून घेत आहे. हे तुकडे एकसारखे येतील याची काळजी घ्या आणि जरी हे मोठे तुकडे एकसारखे नाही आले तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त नीडलपेक्षा मोठे तुकडे येणार नाहीत याची काळजी घ्या की जेणेकरून फक्त नीडलच फिलअप झाली पाहिजे. आता मी इथे खूप सारे जरदोशीचे तुकडे कट करून घेतलेले आहेत की जे नीडलमध्ये बसतात. आता हे तुकडे कट करून झाल्याच्या नंतर मी मशीनचा दोरा वापरून आपण ज्या पद्धतीची सुरुवातीची गाठ देतो त्या पद्धतीची गाठ देऊन मी इथे हा दोरा घेतलेला आहे. हा दोरा मी खालच्या हातात पकडणार आहे आणि यामध्ये आपण जे जरदोशीचे टाके आहेत ते घेणार आहोत. त्यासाठी आता वरच्या हातात नीडल आणि खालच्या हातात, वरच्या हातात जरदोशीने भरलेली नीडल आणि खालच्या हातात हा मशीन दोरा अशा पद्धतीने आपण आता जरदोशीचे सुरुवातीचे टाके घेणार आहोत. आता जरदोशीचे टाके घेण्यासाठी सुरुवातीला निडलमध्ये व्यवस्थित जरदोशी फिलअप करून घ्या. जरदोशी फिलअप करून झाल्याच्या नंतर आता इथे मी एक मागे साखळी टाका घेतलेला आहे. हा मागे साखळी टाका प्रत्येक आपण ज्या पद्धतीने मणी बसवताना पण घेत होतो त्याच पद्धतीने हा टाका घ्यायचा आहे. हा टाका घेऊन झाल्याच्या नंतर आता आपण जरदोशी जी आहे ती थोडीशी पुढे ढकलून नंतर निडल खालून वरती घेऊन थोडीशी अजून निडल वरती घेऊन जरदोशी पुढे पुढे सरकवत हे टाके घेतलेले आहेत. हे टाके घेताना काळजी घ्या की निडलमधून दोरा निसटणार नाही. बहुतांशी काय होतं की जेव्हा आपण जरदोशी लोड करतो तेव्हा जो निडलमधला दोरा आहे तो दोरा फक्त निडलमध्ये राहतो आणि जरदोशी पूर्ण खाली ढकलल्या जाते. आता मी इथे दुसऱ्या जरदोशीचा जो तुकडा आहे तो निडलमध्ये भरून घेत आहे. आता हा तुकडा निडलमध्ये भरून घेतल्याच्या नंतर त्याच पद्धतीचा वापर करून दोरा निडलमध्ये घेऊन मी इथे एक टाका घेतलेला आहे. टाका घेताना जरदोशीच्या मधून टाका खाली जाईल याची काळजी घ्या आणि टाके जवळजवळ घ्या. जर तुम्हाला जरदोशीची प्रॅक्टिस करण्यासाठी अवघड जात असेल तर तुम्ही जरदोशीमध्ये एकच टाका बसेल एवढी जरदोशी सुरुवातीला कट करा, त्यानंतर 2 टाके बसतील एवढी जरदोशी कट करा, त्यानंतर 3 टाके, अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर 9503484853 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes हा माझे इंस्टाग्राम पेज आहे, त्यावर तुम्ही माझ्या ऑनलाईन ऑफलाईन स्टुडंटचे वर्क पाहू शकता, त्यांचे फीडबॅक पाहू शकता. माझ्या खूप साऱ्या ऑनलाईन स्टुडंटनी त्यांच्या सिटीमध्ये आरीवर्कचे क्लासेससुद्धा सुरू केलेले आहेत आणि आरीवर्क ब्लाऊज डिझायनिंगचा बिझनेससुद्धा खूप जणांनी सुरू केलेला आहे. हा ट्रेंडिंग बिझनेस आहे. तर यासाठी तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डायरेक्ट मेसेज करू शकता किंवा मी तुम्हाला दिलेल्या नंबरवर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्याकडे मटेरियल किट पण अवेलेबल आहे. जेव्हा तुम्ही क्लास जॉईन कराल तेव्हा तुमचे म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे मी किट पाठवू शकते. भारतात कुठेही आपण आरीवर्कसाठीची किट पाठवू शकतो.
आता आपण इथे साधी जी जरदोशी आहे त्याचे इथे टाके घेतलेले आहेत. याच पद्धतीचा वापर करून तुम्ही कोरा, नक्षी किंवा ही जी जरदोशी आहे यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, तुम्ही याचा वापर करून देखील जरदोशीचे टाके घेऊ शकता. याचा वापर तुम्हाला कुंदनला बॉर्डर करण्यासाठी किंवा बीड्सला बॉर्डर करण्यासाठी होणार आहे किंवा तुम्ही अशा पद्धतीची बॉर्डर बनवून तुमच्या स्लीव्जला सुद्धा करू शकता किंवा लोडिंग करत असताना तुम्ही मध्यभागी जरदोशी वापरू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये डायरेक्टली विचारा किंवा इंस्टाग्रामवरील Zade Aari Work classes या पेजवर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम मला मेसेज करून देखील विचारू शकता. Thank you.